रसिक मित्र हो, आज आपण एक महत्त्वाचा सिद्धांत बघू, भाग्याचा सिद्धांत. मी डॉक्टर मनीषा. तर कर्माच्या सिद्धांताला, नियमाला तसे पाहिले तर चुकीचे समजले जाते. कधीकधी या सिद्धांताचा अर्धा भागच समजला जातो. बहुतेक लोक जेव्हा संकटात असतात तेव्हा आमचे हे भाग्य असेच आहे असे समजतात. हे एवढेच म्हणून प्रयत्न सोडून देतात. जाऊ दे, आमच्या भाग्यामध्ये एवढेच होते किंवा असेच आहे, आमच्याच मागच्या कर्मामुळे आमचं भाग्य असं बनलं आहे आणि त्या आणि त्याचेच ते दुभो दुःख भोगत आहेत. असेही म्हटले जाते की कर्मसिद्धांतावरच पुनर्जन्म ठरत असतो. आपला पुनर्जन्म आणि जीवन प्रणाली ही मागच्या कर्मावर आधारित आहे. मनुष्याचे भवितव्य आणि पुनर्जन्म त्याच्या सध्या वर्तमान काळातील च्या कर्मावर आणि संस्काराच्या परिणामामुळे प्रभावित होते. जर विकार, इंद्रिय आणि तत्वांची गुलामीपासून जर सुटका हवी असेल तर आपण आपल्या मागच्या नकारात्मक कर्माचा हिशोब पूर्ण चुकता केला पाहिजे. याचा अर्थ असा आहे की आपणच आपल्याला इतक्या उच्च उंच उंच पातळीपर्यंत बनवू शकतो की एकाच जन्माचे एका एकाच जन्माचे सुख, प्रसन्नता, संपन्नता या सर्वांचा अनुभव करण्यायोग्य आपण बनू शकतो. आपल्यासमोर भिकाऱ्यापासून धनवान झालेला आणि आपल्या प्रयत्नाने, विश्वासाने, प्रामाणिकपणे कठोर परिश्रम करून देशाच्या उंच पदापर्यंत पोहोचलेला अशा अनेक कथा आपण बघितलेल्या आहेत. आपण अशी कितीतरी उदाहरणे पाहिलेली आहेत की जेव्हा लोक अथक प्रयत्नामधून यशस्वी होतात आणि उच्च पदापर्यंत जातात आणि त्या जन्मात शेवटी पदभ्रष्ट होऊन जातात, खालच्या पातळीपर्यंत, नीच पातळीपर्यंत येतात. आणि याउलट अशी उदाहरणे आहेत की जेथे उंच पदावरून सहज लोक बरखास्त होतात आणि एका जन्मात सर्वात जास्त वाटवडिलांची सगळी संपत्ती नाश करतात, उडवून लावतात. मात्र इथे तर सर्व आत्मांना समान संधी असते. असं नाही की कोणा सोबत भेदभाव झालेला होता, कारण कुठलीही आत्मा दुसऱ्या आत्म्यापेक्षा चांगली किंवा वाईट नसते.
या भाग्याच्या मर्यादेला ऋषी, महात्मा, ज्योतिषी आणि खगोलशास्त्रज्ञ यांनी त्यांच्या मताने प्रचार केला आहे, जेणेकरून आपले अज्ञान आणि अविश्वासातच त्यांना अधिक पुढे घेऊन गेले आहेत ते. त्यांना त्यांचं पुढे जायचं होतं, त्यामुळे त्यांनी ते ठोकताळे निर्माण केले. अधिकतर लोकांनी आपले भविष्य आणि आपले भाग्य ज्योतिषी, रहस्यवादी, तांत्रिक, नक्षत्र यांच्या भविष्यवाणीवर केले आणि बरेच लोकांनी त्यांच्यावर, त्या भविष्यवाणीवर विश्वास ठेवून प्रयत्न करण्याचे सोडून देऊन त्यांना ते ब्लाइंडली फॉलो केले. त्यांचं असं म्हणणं आहे, माझ्या जर भविष्यात असेल तरच मी प्रयत्न करेल, तरच मला ती प्राप्ती होईल आणि तरच मला ते फळ मिळेल आणि चांगले परिणाम मिळतील. ते भविष्यवाणीवर विश्वास ठेवतात आणि त्यालाच प्रोत्साहनरूपी मग स्वरूप देतात आणि मग यशस्वी होतात. ठीक आहे की काही लोक पॉझिटिव्हली ते चल माझ्या भविष्यामध्ये खूप चांगलं आहे म्हणून खूप सारे प्रयत्न करतात आणि यशस्वी होतात. इतिहासाने त्यांच्या यशाची आणि अनुभवाची वर्णने केलेली आहेत आणि आपल्याला दिसतात पण. परंतु चुकीच्या कारणाने ज्या लोकांचे भविष्य अंधकार अंधकारमय होते असं त्यांनी त्यांच्या भविष्यवाणीत सांगितलेलं होतं, या बाबतीत चुकीचं घडणार आहे, त्या लोकांनी मात्र प्रयत्न करण्याचे सोडून दिले, माझ्या भविष्यात असंच आहे असं ठरवून टाकलं आणि ते पुढे जाऊन यशस्वी अयशस्वी झाले. एवढा ब्लाइंडली त्यांनी विश्वास ठेवायला नको होता आणि एवढं निरुत्साही पण राहायला नको होतं. म्हणून सुरुवातीपासूनच ते अयशस्वी होत गेले, कारण की त्यांनी काही विचार न करता तसा विश्वास ठेवला. जर आपण कोणत्याही विशेष परिणामावर परिणामावर विश्वास ठेवतो तेव्हा त्या परिणामाला बदलणे कठीण होऊन जाते. आपला जन्म मागील कर्मावर आधारित असून तो नक्षत्राच्या प्रभावाने प्रभावित होत नाही. हा केवळ मनुष्याच्या नकारात्मक किंवा सकारात्मक प्रकंपनाचा किंवा व्हायब्रेशनचा प्रभाव असतो. नक्कीच आपण मागच्या लेक्चरमध्ये कर्मफल सिद्धांताच्या पहिल्या पार्टमध्ये याच्यावर खूप व्यवस्थित प्रकाश टाकलेला आहे, ते तुम्ही ऐकून घ्या. उदाहरणार्थ शरीराला आजार झालेला आहे, त्याचं कारण आपलं पाच तत्वांनी शरीर बनलेलं आहे, त्या प तत्वांना आपण दूषित केलेलं आहे. आपण जर ते दूषित केलं नसतं तर नक्कीच आपल्याला तो आजार किंवा ते विकार झालेले नसते. मग हे भविष्यवाणीवर आपल्याला सोडून नाही देता येणार ना.
आपण नक्कीच आपलं हे चेंज करू शकतो. जसा आपला जन्म आहे तसे आपले कर्म असते. आपले वर्तमान काळातील विचार आणि कर्मच आपले भविष्य आणि आपल्या भाग्य ठरू शकतात. कर्मात्मा कर्माचा सिद्धांत हा स्वयं स्वयंशासित, स्वयंचलित म्हणजे स्वतःच अंमलात आणणारा आहे. ते कोणी ठरवत नाही, आपण स्वतः तो ठरवणारा कर्मसिद्धांत हा स्वयंशासित आहे. आपणच त्याला ठरवतो, आपणच त्याला शासित करतो, आपणच त्याला संचलित करतो. आणि आपले अंतकरण हे आपले न्यायाधीश आहे आणि कर्माचा सिद्धांत हे न्यायपालिका आहे. हा दिव्य न्याय आहे, याला कधी उशीर लागू शकत नाही. मनुष्याला या विश्व अविनाशी नाटकामुळे विचलित व्हायचे काहीही कारण नाही. हा अनादी आहे, अगदी परंपरेने, अगदी फार जुना, अगदी जसा आपण जन्माला आलोय तसा हा निर्माण झालेला आहे. अनादी नाटक आहे हे, अनादी ड्रामा ठरलेला आहे. आपण आपल्या मागच्या कल्पामधील कर्मांना जाणत नाही. आपण जन्मोजन्मी काय वाईट केले, चांगलं केले हे आपल्याला माहीत नाही. आपण फक्त या जन्मापुरचे बघतो आणि मग आपल्याला जर मागच्या कुठल्या एखाद्या जन्माचं वाईट फळ मिळालं तर आपण त्रासून जातो. पण हे त्रासायचं काही कारण नाही, मागचंच कुठलं तरी आपल्याला ते संचित विकर्माचं आपल्या नशिबी आलेलं आहे. पवित्र जीवन जगणे आणि श्रेष्ठ कर्म करीत राहणे हेच याही कंडिशनमध्ये उत्तम आहे. कुठलीही आपला आत्ता आपल्याला फळ मिळत जरी असेल तर आपण आपला चांगुलकेपणा सोडू नये. प्रयत्न करण्याचे धाडस आणि विश्वास जर सो असेल, किती काही असू दे, मी माझे प्रयत्न करण्याचे सोडणार नाही, नुसतंच त्या भविष्यवाणीवर अवलंबून राहणार नाही, नशिबावर अवलंबून राहणार नाही. मी माझे कर्म करतच राहील, चांगले ते करतच राहील आणि माझ्यासोबत सगळं चांगलंच होणार आहे, हा विश्वास जेव्हा आपल्यासोबत असतो ना, तेव्हा परमात्मा आपल्याला नक्कीच मदत करत असतो. परमात्मा म्हणत असतो, तू तुझं सदैव चांगलं करत राहा, मी तुझ्यासोबत राहील. चांगलं करत असेल तर मी नक्कीच तुझ्यासोबत राहील. तू एक पाऊल टाक, पुढचे दहा पावलं मी टाकतो, पुढचे शंभर पावलं मी टाकतो. मात्र आपल्याला कार्य करत राहायचंय आणि चांगलं. कोणताही मानव किंवा धार्मिक ग्रंथ, काही पुस्तके किंवा शास्त्रही हे पूर्णपणे सत्य सिद्ध करू शकत नाहीत की परमात्मा आहे.
आपल्या मतानुसार परमात्म्यावरील विश्वासाच्या आधारावर संचित अनुभवच आपल्याला मुक्ती देईल. आपला विश्वास ठरवेल परमात्मा आहे नाही आहे, आणि ते आपण स्वतः सर्वस्वी आपला निर्णय घेऊ शकतो. इथे कुठेही बंधन नाही किंवा असेच आहे असं पण नाही. कारण परमात्मा आहे किंवा चांगलं आहे या धर्तीवर, जसं वाईट आहे तसं नक्कीच चांगलं आहे. जशी वाईट शक्ती असते तसंच चांगली शक्ती असतेच. नकारात्मक आहे, सकारात्मक आहे. हे साठी सुद्धा आपले पुण्यकर्म तेवढे लागणार आहेत. परमात्माचं अस्तित्व मानण्यासाठी पण तुमचं तेवढं भाग्य किंवा पुण्य असावं लागतं ना. भाग्याचा सिद्धांत हा आपल्या मागील संस्कारानुसार, वर्तमान काळा वर्तमान मागच्या संस्कारानुसार, वर्तमान काळातील प्रयत्न आणि भविष्यात केल्या जाणाऱ्या कर्मावर आधारित आहे. तेव्हा आता आपल्याला वर्तमान आणि भविष्यासाठी उत्तम करणे कर्म करण्यासाठी चांगली संधी आलेली आहे आणि याचा फायदा आपण उचलायला हवा. याची कुंजी या गोष्टीवर आहे की आपण आपल्या मागच्या जन्माला जाणत नाही आणि तरीही जरी माहिती झाले तरीही त्याला आपण आता बदलू शकत नाही, परंतु आपण आपले भविष्य पुढील जन्म मात्र उज्ज्वल करू शकतो. धन्यवाद.